शेतकरी मित्रांनो, आज आपण अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये आज सोळा मे दोन हजार चोवीस आणि सोळा मेला सुद्धा आपण बघू शकता कॉटन चांगल्या प्रकारे हार्वेस्टिंगसाठी तयार झालेली आहे. त्या साईडला लेबर सुद्धा वेचत आहेत आणि आपल्यासोबत शेतकरी आहेत, अं, त्यांचा आपण परिचय घेऊया. आज सोळा मे दोन हजार चोवीसला ते आपल्या शेतामध्ये आलेले आहेत. तर आपण कुठून आले?
आष्टी.
अं, तालुका जिल्हा वर्धा.
आष्टी, जिल्हा वर्धा.
तर आपण आपल्याला ही माहिती कशी मिळाली?
यूट्यूबवरून मिळाली आहे.
यूट्यूबवर मिळाली. आपण या पद्धतीने केला का कपाशी?
हा, पाच एकचा केलेला आहे.
पाच बाय एक बाय सरळ सरळ लावलं तुम्ही.
हा, पाच.
तुम्ही जे अंतर आपलं चार सहा एक किंवा पाच सात हे का लावलं नाही?
हा, ते मालूमात नव्हतं, त्याच्यानंतर आम्ही पाचचं सरसकट टाकून दिलेलं आहे.
बरं, पाच बाय एक मध्ये थोडं उभा वाढते कापूस.
हा, वाढ.
तर आपल्याला यावर्षी उत्पादन किती झालं
अं, मला दोन एकरात सत्तावीस क्विंटल झालेला आहे.
आणि फडतळ
फरतळ तेरा क्विंटल अं, सतरा सत्तर किलो झाला आहे.
म्हणजे चाळीस क्विंटल म्हणजे एकरी वीस क्विंटल आला आपल्याला. तर आपला अनुभव काय आहे? खर्च एकरी वीस क्विंटल घेताना तुमचा खर्च वाढला का जो पहिले तुम्ही घ्यायचे त्याचा खर्च?
नाही, नेहमी नेहमीपेक्षा अं, अर्ध्या अर्ध्यातच आलेला आहे.
म्हणजे पहिले जे करायचे त्याच्यापेक्षा आणि उत्पादन डबल झालं.
हा, उत्पन्न डबल.
तुम्हाला मग सुरुवातीला हे लावताना हसले असतील ना,
हा, लोक रोडची हसत होते आणि घरचे पण हसत होते.
काय म्हणायचे?
एव- एवढा मोठा फटा कशासाठी टाकला भाऊ ना.
हा, आणि याच्यामध्ये जे काही औषधी आपण सांगतो ते औषधी भेटायचे का तुम्हाला?
हा, नाही, दुकानात गेलो का हे कशाला मारतं, मोनो कशाला, हे घेऊन जा, पुडा घेऊन जा, हे हा टानिक घेऊन जा.
हा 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 आणि टॉनिक घेऊन जा. टॉनिक कोणतं मारलं का तुम्ही?
नाही, टानिक नाही मारलं मी.
आणि ह्युमिक वगैरे काहीच नाही?
नाही नाही, हे मी काही काहीच नाही केलं.
जे आपल्याला सांगतात ना लावताना ह्युमिक लावल्यानंतर किंवा निघाल्यानंतर ह्युमिक टाका, हे टाका, ते टाका, तर आपला खर्च व्यर्थ आहे तुम्हाला समजलं ना आता?
हा हा हा
मग तुम्ही या सर्व शेतकऱ्यांना घेऊन आले का इथं?
हा, इथं आम्ही माझ्या मित्राला सर्वेला गावकऱ्यांना घेऊन आलो.
चाल, ओके.